मंत्री संजय शिरसाट यांना एका वक्तव्यावरनं नोटीस बजावण्यात आली आहे. अक्षय शिंदेचा एन्काउंटर जनतेला आवडला असं विधान मंत्री संजय शिरसाट यांनी केलं होतं. असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलेलं होतं आणि अक्षय शिंदेच्या वकिलांनी या वक्तव्यावरनं मंत्री संजय शिरसाट यांना नोटीस बजावली आहे. गोपनीयतेच्या शपथेचा भंग केल्याचा आरोप अक्षय शिंदेच्या वकिलांनी केला आहे. संजय शिरसाटांच्या वक्तव्यावरती आक्षेप घेत ही नोटीस बजावण्यात आली आहे.
संजय शिरसाटांचा अक्षय शिंदे नराधम होता, नराधम होता. कुठल्या अधिकाराने म्हणताय तुम्ही तो नराधम होता? तुम्ही जज आहे, जज आहे तुम्ही, कोणी अधिकार दिला तुम्हाला? मी संजय शिरसाटांना ओपन आव्हान देतोय, तुम्ही अक्षय शिंदेवरती तुम्ही सगळ्यांनी लावलेले नराधम असल्याचे आरोप कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवावेत आणि जर तुम्ही सिद्ध करून दाखवलं तर मी सांगतो मी माझा वकिली पेशा सोडीन, आणि जर नाही सिद्ध करू शकले तुम्ही तर तुम्ही राजकारण सोडायचं. या ओपन चॅलेंज.
या प्रकरणामध्ये मला कोणतीही नोटीस आणखीन प्राप्त झालेली नाही, परंतु जो झालेला प्रकार आहे तो लाखो लोकांनी पाहिलेला आहे. ज्या पद्धतीने तो वागला, ज्या पद्धतीने त्यांनी कृत्य केलेले आहे, त्यांना नराधमाचंच नाव दिलं जातं. म्हणून त्याचा एवढा काहीतरी अपमान झाला किंवा त्यांना नराधम म्हणल्यामुळं काहीतरी आकाश कोसळलं अशी जी काही आव्हानाचा प्रयत्न करतात, मी त्याची चिंता करत नाही. मुलींवर अत्याचार करणारे हे नराधमच असतात, हे मग मी या मतावर आजही ठाम आहे, उद्याही ठाम राहणार आहे.